ಒಟ್ಟು ಕಾರಣ ಒಂದರ ಹಿಂದೆ ತೋರಿ ಹೋರಿ. जय जवान, जय किसान, जय विज्ञान. आताच मी सर्व शेतकरी वर्गाला कळवू इच्छितो की आम्हाला आपला ऊसाला सीझन चालू होऊन 20 दिवस झालं तरी कोणी आपल्या तालुक्यात, आपल्या भागात ऊस बिल किती द्यावं हे ठरलं नाही. बाजूचं कर्नाटक राज्याने 3350 रुपये बिल जाहीर केलं. तर आता सर्व कारखानदाराला आम्ही सांगू इच्छितो की सर्वांनी कर्नाटकप्रमाणे आम्हाला 3350 रक्कम ऊस गेल्यापासून 14 दिवसात अदा करायला पाहिजे व सर्व आम्हाला तालुक्यातील आमदाराला आणि प्रशासनाला आम्ही विनंती करू इच्छितो को परवा आम्हाला आमचा ऊस बिलाबाबत आम्ही रास्ता रोको, शांती मार्गाने रास्ता रोको केल्यावर आम्हाला आमच्यावर गुन्हा दाखल झाला. मागच्या वर्षाचं FRP थकबाकी असून पण सर्व कारखाने चालू आहेत. ते साखर सम्राटाला त्यांच्यावर गुन्हा होत नाही. का होत नाही? साखर आयुक्तांनी त्याला परमिशन नाकारलं तरी ते कारखाना चालू होते. तर आमचं शेतकऱ्यांचं ऊस बिल थकीत असून पण ते कारखाना आयुक्तांनी पण नाकारल्यावर पण त्यांचं कारखाना कसा चालू होते? तर त्यासाठी प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. फक्त पेपरबाजी करू नका. कोणत्याही कारखान्यात तुम्ही परमिशन नाकारल्यावर पण कारखाना चालू आहे. त्यासाठी आम्ही संबंधित प्रशासनाला मी कळवू आणि प्रत्येक गेटसमोर आम्ही धरणे आंदोलन करणार आहेत. कोणत्याही परिस्थितीत प्रशासनाने गांभीर्यपूर्वक विचार करून सर्व शेतकऱ्यांचं वीज बिल, आपलं ऊस बिल अदा करायला पाहिजे. एखाद्या वेळी 20 तारखेपर्यंत सर्व थकीत बिल माफ करून सर्व कारखान्यांनी पुढील हंगामाची बिल जाहीर करावं. अन्यथा आम्ही 20 तारखेपासून प्रत्येक कारखान्यासमोर आम्ही धरणे आंदोलन करणार आहेत. म्हणून माझा दोन शब्द संपवतो. जय जवान, जय किसान, जय विज्ञान. बंद मार.
ದಮ್ ದಮ್ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಮಾತಾಡೋದಿಲ್ಲ. ಬತ್ತಿಲ್ಲ.